नमस्कार, मी Rajendra Gangan, Lean Manufacturing मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं लीनमधला चौथा वेस्ट म्हणजे डिफेक्ट. डिफेक्ट येण्यामागची कारणं काय असतात आणि डिफेक्ट येऊ नये म्हणून काय काय उपाययोजना करायच्या असतात. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जो लीनमधला जो पाचवा वेस्ट आहे, इन्व्हेंटरी वेस्ट, स्टॉक मेंटेन होतो प्रत्येक वेळी, तो वेस्ट कशा पद्धतीने त्याच्या मागची कारणं काय असतात ती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर इन्व्हेंटरी वेस्ट वाढण्यामागचं पहिलं कारण म्हणजे ओव्हर प्रोडक्शन घेणं. तुम्हाला जी आता डिमांड आहे तर डिमांडपेक्षाही जास्त प्रोडक्शन घेऊन ठेवलं जातं. तो माल पूर्णपणे जो काही रॉ मटेरियल तुमच्याकडे आलेला असतं त्याचा पूर्णपणे वापर करून त्याचा स्टॉक मेंटेन केला जातो, त्याला म्हणतात ओव्हर प्रोडक्शन. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सेटअप टाइम तुमचा जास्त असतो. आता सेटअप टाइम जास्त असल्यावर तुम्ही बॅचमध्ये प्रोडक्शन घेतलं पाहिजे, स्मॉल स्मॉल बॅचमध्ये. तर स्मॉल स्मॉल बॅचमध्ये प्रोडक्शन न घेता मोठ्या मोठ्या बॅचमध्ये प्रोडक्शन घेतलं जातं आणि डिमांडपेक्षा जास्त माल बनवून तो त्याची इन्व्हेंटरी मेंटेन केली जाते. त्याच्यामुळे तुमची इन्व्हेंटरी कॉस्ट वाढते किंवा इन्व्हेंटरी वेस्ट वाढते. अजून एक कारण असतं म्हणजे लीड टाईम. टोटल प्रोडक्टचा जो लीड टाईम असतो तो जास्त असतो. तर अशा वेळी काही लोक त्याचे ओव्हर प्रोडक्शन घेऊन ठेवतात, जास्त प्रोडक्शन घेऊन ठेवतात. म्हणजे जेव्हा ही डिमांड येईल, ऑर्डर येईल, तेव्हा लगेच त्यांना तो माल डिलिव्हरी करता येईल. अजून एक कारण असतं ते म्हणजे तुम्ही फोरकास्टिंग करता. तुमच्याकडे जो काही ऑर्डरचा एक्झिस्टिंग फ्लो असतो, अनालिसिस असतं, त्याच्याप्रमाणे तुम्हाला वाटतं की पुढच्या महिन्यात ही ऑर्डर येईल, त्यामुळे तुम्ही त्याचं प्रोडक्शन घेऊन ठेवता आणि स्टॉक मेंटेन करता. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे व्हिजिबिलिटी नसणं, की तुमच्याकडे एक्झिस्टिंग स्टॉक किती आहे आणि नवीन ऑर्डर जी आली आहे ती कितीची आहे, तर ह्याची ट्रान्सपरन्सी नसल्यामुळे काही वेळा होतं की जो जुना स्टॉक असतो त्याची व्हिजिबिलिटी नसल्यामुळे जशी जशी ऑर्डर येते नवीन तसं तसे लोक प्रोडक्शन तसं घेत जातात आणि जुना स्टॉक तसाच पडून राहतो. त्याच्यानंतर डिफेक्ट जर आलं तर काय म्हणून काही लोक ओव्हर प्रोडक्शन घेऊन ठेवतात, म्हणजे रिप्लेसमेंट देता यावी लगेच, तर डिफेक्टिव्ह पीसची त्यांना जी भीती असते त्याच्या आल्यानंतर रिप्लेसमेंट देता यावी यासाठी ओव्हर प्रोडक्शन घेऊन ठेवलं जातं की जास्त प्रोडक्शन काही पीस काढले जातात आणि शेवटी मग ते तसेच पडून राहतात. जर डिफेक्टिव्ह आलं नाही, रिप्लेसमेंट द्यावी लागली नाही, तर ते पीस तसेच पडून राहतात आपल्याकडे. किंवा जुने पार्ट्स असतात, स्टॉक्स असतो तो तो तसाच पडून राहतो, त्याच्यावरती कुठली ॲक्शन घेतली जात नाही, त्यामुळे आपली इन्व्हेंटरी वाढते. तर अशी खूप सारी कारणं असतात ज्याच्यामुळे आपली इन्व्हेंटरी वाढते आणि आपला टोटल जो नफा असतो तो कमी होतो. तर आपण काय पाहिलं पहिल्यापासून पाहू, एकदा त्याचं रिव्हिजन करू. ते म्हणजे की आपण ओव्हर प्रोडक्शन घेतो त्यामुळे इन्व्हेंटरी वाढते, सेटअप टाइम जास्त असतो म्हणून आपण काय करतो की मोठ्या मोठ्या बॅचमध्ये त्याचं प्रोडक्शन घेतो, त्यामुळे आपला इन्व्हेंटरी वाढते. लीड टाइम जास्त असतो म्हणून आपण एकाच वेळी सगळं प्रोडक्शन घेऊन ठेवतो, तर त्याच्यामुळे तुमचे स्टॉक वाढतो.
फोरकास्टिंग करता, त्यामुळे इन्व्हेंटरी वाढते. त्याच्यानंतर डिफेक्टिव्ह पीस चं रिप्लेसमेंटसाठी काही क्वांटिटी तुम्ही बनवून ठेवता, त्यामुळे तुमची इन्व्हेंटरी वाढते. त्याच्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे विजिबिलिटी नसते की तुमच्याकडे एक्झिस्टिंग स्टॉक किती आहे आणि आता नवीन स्टॉक ऑर्डर जे आले त्याच्यासाठी किती बनवावे लागतील याची टोटल विजिबिलिटी नसल्यामुळे तुम्ही काय करता, तुमचं इन्व्हेंटरी कॉस्ट वाढते. तर अशा पद्धतीनं आपण इन्व्हेंटरी वेस्ट जनरेट करत असतो, निर्माण करत असतो आणि आपला जो टोटल नफा आहे तो कमी कमी होत जातो. तर हा नफा वाढवावा म्हणून काय उपाययोजना कराव्यात, इन्व्हेंटरी कॉस्ट कशी कमी करावी, यासाठी आपण हे पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत की ज्याच्यासाठी कुठले कुठले टूल्स वापरतात ज्याच्यामुळे आपली इन्व्हेंटरीची कॉस्ट असते ती कमी होते आणि आपला नफा वाढतो. धन्यवाद.